भावानं ह्यो बघा आमचा सुलतान. सुलतान बघा कसा प्या लागलाय. सुलतान बांधतो बघा आता, पट्ट्या ऐकतच नाही. आता धार काढतो बघा. बघा कशी त्या बघा धार कान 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 बघा धार ओढली बघा. बघता बघता किटली भरली बघा. किटली अडकवत बघा काढला. ही बघा अडकवली किटली गाडीला. आता जातो बघा गावात. आलो बघा गावात. ही बघा आमच्या गावातली सुप्रसिद्ध विठ्ठल दूध डेअरी. कसं बस डेअरीत दूध ओतलं बघा. आता आलो बघा ही रानात. हे बघा आमच्या रानात आलो बघा. हे बघा ऊस वाटणीने केला, एक एकर भर आहे. हे बघा ऊसाला पाणी पाजावलोय. हा बघा नावाचा पक्षी मुंगी कसा मारून खातोय बघा. हा दमान दमान पाणी जात पकडला त्या. आता जातो दार मोडतो. दार मोडलं बघा. कसा आला बघा ऊस जोरात. आणि किती मोठं ते बघा भावानो. व्हिडिओ आवडला तर लाईक फॉलो नक्की करा.